आणि LEDचा धंदा जो करतात राजरोसपणे, ह्या LEDचा धंदा साजरा करायला ह्यांच्याकडे लायसन भारत सरकारने दिलेले नाहीत किंवा Maharashtra शासनाने दिले आहेत. लायसन न देताना, रजिस्ट्रेशन न देताना हे मच्छीमारीचा धंदा कशा का करतात, कसं करतात आणि ह्यांना योगदान कोणाचं आहे, ह्यांना सहकार्य कोणाचं आहे, कोण ह्यांच्या पाठीशी आहे, कशा प्रकारे मच्छीमारी करतात. ती मच्छीमारी केल्यानंतर गरीब स्थानिक मच्छीमारांना मच्छी कुठून मिळणार? खोटारडे राक्षसी वृत्तीने आणि मोगलाई पद्धतीने मच्छीमार करणारे हे लोक बोटी सोडून, मच्छीमारी सोडून बोटी बंदरामध्ये बांधून हे गवंडी कामाला, हॉटेलमध्ये कामाला त्यांची मुलं बालं जात आहेत. हा आमच्यात प्रकार गुजरतोय आणि करोडोचे मात्र करोड होतात आणि भिकारी गरीब मात्र गरीब धंदा करणारा खाडीतून गरीबच भिकारी होऊन त्यांचा नायनाट होतोय. आपलं माझं सरकार आपल्याद्वारे, हा सरकार आमच्याद्वारे नाही साहेब, हा सरकार आहे ते LED आणि राक्षस वृत्तीने मच्छीमार करणारा पर्सनल धंद्याच्या सोबत आहेत की हे सरकार नव्हे, मोगलाई आहे. की मच्छीमारी करताना स्थानिक मच्छीमार बाहेर जाऊ शकत नाही. 12 वावाच्या बाहेर गेल्यानंतर मोठमोठ्या मच्छीमारांची LEDचा जो त्रास होतो आणि पर्सनल धंद्याचा जो त्रास होतो तो आम्हाला अतिशय सहनच होत नाही. की पाशवी कृत्य करून, पाशवी कृत्य, मोगलाई कृत्य करून जी मच्छीमारी करतात आणि खलाशांना, आमच्या गरीब खलाशांना मारहाण करतात, हे पाशवी कृत्य त्यांचं थांबलं पाहिजे. आणि LEDचा धंदा जो करतात राजरोसपणे, ह्या LEDचा धंदा साजरा करायला ह्यांच्याकडे लायसन भारत सरकारने दिलेले नाहीत किंवा Maharashtra शासनाने दिले आहेत. मग अशाप्रमाणे ह्यांना लायसन न देताना, रजिस्ट्रेशन न देताना हे मच्छीमारीचा धंदा कशा का करतात, कसं करतात आणि ह्यांना योगदान कोणाचं आहे, ह्यांना सहकार्य कोणाचं आहे, कोण ह्यांच्या पाठीशी आहे, कशा प्रकारे मच्छीमारी करतात. ती मच्छीमारी केल्यानंतर गरीब स्थानिक मच्छीमारांना मच्छी कुठून मिळणार? हवालदिल झालेला आमचा मच्छीमार, गरीब मच्छीमार ह्या खाडीच्या टोकावर जाऊ शकत नाही, खाडीच्या मुखाजवळ जाऊ शकत नाही. मुखाच्या बाहेर 12 वाजता पडल्यानंतर हे बाहेरचे मच्छीमार, डीप समुद्रामध्ये मच्छीमार करणारे हे खोटारडे राक्षसी वृत्तीने आणि मोगलाई पद्धतीने मच्छीमार करणारे हे लोक असे मच्छीमारी करतात आणि आमच्या गरीब मच्छीमारांना बाहेर मारहाणसुद्धा करतात. 10-15 बोटी एकत्र भेटतात आणि एखादी बोट कचाट्यात त्यांच्या भेटली की चक्रव्यूहासारखं, ज्याप्रमाणे अभिमन्यू चक्रव्यूहात त्रसला होता तशा प्रकारे अभिमन्यूसारखा चक्रव्यूहात फसले जातात आणि एखादी बोट आरामात त्यांच्या चक्रव्यूहात फसून त्यांना मारहाण करतात आणि बोट संपूर्ण डिमोलेशन करून सुद्धा टाकायचं त्यांचे स्वप्न, त्यांच्या नाखवा लोकांचे त्यांना मॅसेज जातात, व्हॉट्सअपवर त्यांचे मॅसेज जातात, त्याच्यानंतर अशा पद्धतीने मच्छीमारी करताना नाखवा लोक त्यांना सांगतात, घाबरू नका, बिंदास मच्छीमारी करा, कुठली बोट आडवी आली तर त्याला मारून टाका, बोटीला डुबवून टाका. अशा प्रकारचा नाखवा लोकांचं जर उद्धट उर्मेट जर वाक्य असेल तर गरीब मच्छीमारांनी जायचं कुठे? आणि शासन म्हणते LED बोटींना आणि पर्सनल पकडूया आपण, तुम्ही आमच्यासोबत राहा. मग आम्ही अशा प्रकारे सोबत राहिल्यानंतर LED बोट पकडल्यानंतर शासन काय करते? मग सरकार बसलेलं आहे अलिबागला, कलेक्टर बसलेले, जिल्हाध्यक्ष बसलेत अलिबागला, ज्यांच्या बाजूलाच साखर अक्षीमध्ये ह्या बोटी मच्छीमारी करतात, कुठला धंदा वापरतात LED आणि पर्सनेट. मग त्या अधिकारी वर्गांना, मोठमोठे अधिकारी मान्य, मी त्यांना रिस्पेक्ट देतो, मानतो त्यांना, परंतु त्यांच्या काखेमध्ये बसून हे मच्छीमार धंदा करतात ते त्यांना दिसत नाही का? हा आमचा कोळी लोकांचा, गरीब लोकांचा यक्ष प्रश्न आहे. आज आमचा गरीब कोळी लोक हवालदिल झालेला आहे. बोटी सोडून, मच्छीमारी सोडून, बोटी बंदरामध्ये बांधून हे गवंडी कामाला, हॉटेलमध्ये कामाला त्यांची मुलं बालं जात आहेत. हा आमच्यात प्रकार गुजरतोय आणि करोडोचे मात्र करोड होतात आणि भिकारी गरीब मात्र गरीब धंदा करणारा खाडीतून गरीबच भिकारी होऊन त्यांचा नायनाट होतोय. आमचा कोळी समाज ह्याच्यामध्ये संपूर्ण नायनाट होणार आहे. आमची जातच कोळी लोकांची ते नायनाट होणार आहे. आमची मुलं बालं उपाशी आहेत. आम्ही काय करायचं, आम्ही कसं जगायचं, कोणाच्याकडे हात पसरायचं? आम्ही आत्ताचे जे सरकार आहे तो सरकार म्हणतोय की माझं सरकार आपल्या द्वारी, आपलं माझं सरकार आपल्या द्वारी, हा सरकार आमच्या द्वारी नाही साहेब, हा सरकार आहे ते LED आणि राक्षस सुटीने मच्छीमार करणारा पर्सनल धंद्याच्या सोबत आहेत. हे सरकार त्यांच्याद्वारे आहेत, त्यांनाच मोठे करतात आणि श्रीमंत करतात आणि गरिबांना मारून टाकतात. कसलं हे सरकार, किती आम्ही सहन करायचं या सरकारचं पायलोट? अशा प्रकारे आमची गाराणे आहेत. आज मच्छीमार बांधवांना, आमच्या मुलांना अशा प्रकारे बेदम क्रूर हत्या करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे. एकेकाला अशी मारहाण केली की हॉस्पिटलला, सिव्हिल हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट केले होते आल्याबरोबर. ही कंडिशन आमच्या गरीब लोकांची, मच्छीमारांची कामाला नष्टच करायचं असेल तर सरकारने तसं सांगावं की तुम्ही नष्ट व्हा, तुम्हाला नष्टच आम्ही करू, असं राजरोसपणे सांगावं. मग सरकार कसलं, कोणतं सरकार आहे, कसलं सरकार आहे, कोणाची सेवा करतात? श्रीमंत मच्छीमारांची, धनिकांची, आणि गरिबांना मात्र कोणीच वाली नाही आज या Maharashtra मध्ये, या भारतामध्ये. भारत सरकारला माझं एकच विनंती आहे की तुम्ही जरूर हे करा, परंतु LED बोटीचा बंदोबस्त तुम्हाला करायचा आहे. आमच्या हातात तुम्ही शस्त्र दिलीत का मच्छीमारी करायला किंवा मच्छीमार पकडायला किंवा गरिबांना LED बोटींना पकडायला, तरीसुद्धा आमचे मच्छीमार लोक आपल्या जीवित्वाचं रक्षण करण्यासाठी, आपल्या सर्वस्वाचं मुळबालांचं रक्षण करण्यासाठी तुमच्यासोबत, सरकारी यंत्रणेच्या सोबत, कोस्टगार्डच्या सोबत, नेव्हीच्या सोबत, पोलिसांच्या सोबत आमचे लोक जीवाची पर्वा न करताना बाहेर जातात आणि त्यांना पकडून तुम्ही अशा प्रकारे मारता. हे पाशवी कृत्य, हे मोगलाई थांबायला पाहिजे. नाही तर आम्ही त्याचं वर्णन असंच करू की हे सरकार नव्हे, हे मोगलाई आहे, हे भारत सरकार नव्हे, मोगलाई भ्रष्ट आहे, भ्रष्ट आहे आणि आम्हाला गरिबांना मारायला निघाले. बस एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.